पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
विवेक उर्फ बंडू शेटे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवत केला साजरा. राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा.
आमचे शेखर इनामदार सर.
मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की, पद्मावती फाउंडेशन व फर्स्ट स्टेप स्कूलचे संस्थापक अध्यक्ष, उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते विवेक उर्फ बंडू शेटे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात पार पडला. वाढदिवसाचे औचित्य साधून रक्तदान शिबिर व डोळ्याची तपासणी करून मोफत चष्म्याचे वाटप करण्यात आले. डोळ्यांच्या तपासणीमध्ये दहा लाभार्थ्यांची मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार असून तब्बल दोनशे नऊ लाभार्थ्यांनी डोळ्याची तपासणी करून शिबिराचा लाभ घेतला. गेली अठरा वर्षापासून वाढदिवसानिमित्त शिबिराचे आयोजन करून सामाजिक बांधिलकी जपत विविध उपक्रम राबवले जातात. पद्मावती फाउंडेशन व मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले जात आहे. रक्तसंकलनामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, Vasantdada blood bank, Ushakal hospital, M S I blood bank यांनी रक्तसंकलन केले. माणुसकीला माणुसकीचा हात देणारे विवेक उर्फ बंडू शेटे यांच्या वाढदिवसानिमित्त माजी नगरसेवक मकरंद देशपांडे, भाजपचे शेखर इनामदार, माजी महापौर किशोर जामदार, राष्ट्रीय स्वयंसेवा संघाचे नितीन देशमाने, सुशांत खाडे, निरंजन आवटी, सागर वनखंडे, शिवसेना विधानसभा क्षेत्र संघटक किरण कांबळे, करण जामदार, डॉक्टर सुंधावा फाटक यांच्यासह अनेक सामाजिक, राजकीय तसेच क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.